जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदासांचे निवडक अभंग क्रमांक 35. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगत आहेत की प्रभू रामचंद्राच्या दास झाल्याशिवाय जीवनाची सार्थकता नाही, हे वेगवेगळे संदर्भ देऊन त्यांनी मनुष्य प्राण्याला समजाविलेले आहे. जो जो भजनाशी लागला तो तो रामदास झाला. दासपण रामी वाव, रामपणा कैचा ठाव. रामी राम तोची दास, भेद नाही त्या आम्हास. रामदास्य करुणी पाहे, सर्व सृष्टी चालत आहे. प्राणी मात्र रामदास, रामदासी हा विश्वास, रामदासी हा विश्वास. समर्थ रामदास स्वामी सांगतात की जो मनुष्य प्राणी प्रभू रामचंद्रांच्या भजनामध्ये तल्लीन झाला तो रामाचा दासच झाला असे समजावे. त्याचप्रमाणे श्रीरामाचे दास्यत्व स्वीकारल्याशिवाय त्याच्या चरणी ठाव मिळत नाही. श्रीरामाच्या नावातील जो राम आहे तोच दास आहे. श्रीराम आणि रामाचा दास हे भिन्न नाही. प्रभू रामचंद्र यांच्यामुळेच सर्व प्राणीमात्राचे अस्तित्व आहे. प्रभू रामचंद्र हा त्यांच्यातील प्राण आहे असं समर्थ रामदास स्वामी यांचा पूर्ण विश्वास आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.